रवींद्र निंबा पाटील सरपंच व अतुल विठ्ठल सिरसाट माजी सरपंच ग्रामपंचायत नंदाने तालुका जिल्हा धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच लाखाची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारताना दोघांना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांच्या मालकीची मौजे मंदाने तालुका जिल्हा धुळे येथील गट नंबर एकोणसाठ ऑब्लिक तीन येथे शेत जमीन असून सदर जमिनीवर नायरा कंपनीचा पेट्रोल पंप उभारण्याची परवानगी मिळण्याकरिता विभागीय व्यवस्थापक नायरा एनर्जी लिमिटेड यांनी दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रस्ताव सादर केला होता. त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाने सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत नंदाने तालुका जिल्हा धुळे यांच्या नावे सदरचा पेट्रोल पंप उभारणीकरिता ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याकरिता दिलेले पत्र तक्रारदार यांनी ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकडे जमा केले होते. त्यानंतर तक्रारदार यांनी त्यांच्या मित्रासह वेळोवेळी ग्रामपंचायत कार्यालय नंदाने येथे जाऊन सरपंच रवींद्र निंबा पाटील, ग्रामसेवक शशिकांत पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा केला असता सरपंच रवींद्र पाटील यांनी ग्रामपंचायतीमध्ये ठराव करून ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी स्वतःकरिता व ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकरिता पाच लाख रुपये लाचेची मागणी केल्याची आज दिनांक चोवीस एक पंचवीस रोजी ला प्र व्ही धुळे कार्यालयाकडे तक्रार दिली. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीची आज रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान सरपंच रवींद्र निंबा पाटील यांनी या त्यांच्यासोबत हजर असलेले माजी सरपंच अतुल सिरसाट यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती दोन लाख पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी एक लाख रुपयाचा पहिला हप्ता स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान सरपंच रवींद्र पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून एक लाख रुपये स्वीकारून माजी सरपंच अतुल सिरसाट यांच्याकडे दिली. त्यांच्या खिशात ठेवून घेतली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध पोस्ट भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमाने गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत पथक प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच राजन कदम, मुकेश ऐरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली आहे. सदर कारवाई नाशिक पत लूटपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक मान्य शर्मिष्ठा धारगे वालावलकर यांचे मार्गदर्शन लाभले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.